नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काही स्वागत आहे. पहा, साधी अशी खिचडी आज आपण बनवलेली आहे. तर ही साधी खिचडी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत आणि अत्यंत पौष्टिक अशी खिचडी आहे. पहा, याच्यासाठी आपण भिजवलेले हिरवे मूग घेतलेले आहेत, सालाची मुगाची डाळ घेतलेली आहे, पिवळी मुगाची डाळ आणि तांदूळ हे सगळं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बघा, जिरे, हिंग आणि हळदही घेतलेली आहे आणि लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता हे आपण याच्यामध्ये घालणार आहोत. ही जी खिचडी आहे पचनसंस्थेसाठी हलकी आणि पौष्टिक, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारी आहे, वजन नियंत्रण ठेवण्यास मदत करते. बघा, लसूण, मिरची, आलं, कढीपत्ता आपण घेतलेला आहे. आणि पहा, रक्तातील साखरेची पातळी ही खिचडी नियंत्रित ठेवते आणि हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. ही पचायला सोपी असल्याने आजारी असताना आणि लहान मुलांसाठी उत्तम पर्याय आहे. साजूक तूप घातल्याने अतिशय पौष्टिक अशी खिचडी होते आणि दिवसभरात आपल्याला ऊर्जा टिकून राहते. पहा, अशा प्रकारे आपण कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये छान आता आपण साजूक तूप घालत आहोत. छानपैकी आपल्याला हे सगळं मस्त गरम करून घ्यायचं आहे. आणि आता हे गरम करून झालं आहे, याच्यात आपण जिरे घातलेले आहेत. जिरे छान आपल्याला तडतडून घ्यायचे आहेत. पहा, जिरे मस्त असे आपण परतून घेऊयात याच्यामध्ये. छान आता मस्त असे आपले जिरे परतून झालेले आहेत. हे पहा, आता याच्यामध्ये आपण लसूण, मिरची आणि कढीपत्ता हे घातलेलं आहे. मिरची मी मधून चिरून घातलेली आहे, तुम्ही बारीक तुकडे करून देखील घालू शकता. पहा, अशा प्रकारे छान आपल्याला हे आता खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपले खरपूस भाजून झालेलं आहे छानपैकी. आता याच्यामध्ये आपण थोडासा हिंग घातलेला आहे. हिंग पचनासाठी खूप छान असतो आणि चवही छान लागते. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घातलेली आहे. आता हे सगळं छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त आता सगळं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण डाळ तांदूळ घातलेला आहे छान. पहा, छान आता आपण मस्त याच्यावर हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही खिचडी कुकरलाही लावू शकता. तुम्हाला जर याच्यात काही भाज्या वगैरे घालायच्या तर तेही घालू शकता, पण आपण साधी खिचडी बनवते. पहा, आता याच्यात आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि आपले जे भिजवलेले मूग आहे ते आता आपण याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता मस्तपैकी छान हे परतून घ्यायचं आहे. डाळीत मुगात प्रथिने, फायबर, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे अतिशय पौष्टिक अशी खिचडी आहे. पचायला हलकी असल्याने ही खिचडी बाळांना उत्तम अन्न म्हणून दिली जाते आणि आजारापासून बरे होत असलेल्यांसाठी ही एक उत्तम निवड आहे. तर बघा, अशा प्रकारे याच्यात आपण पाणी ओतून घेतलेलं आहे छानपैकी. पहा, मस्त आता याच्यामध्ये आपण बघा सैंधव मीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे अवेलेबल जे असेल ते तुम्ही कोणतंही मीठ घालू शकता. आणि छानपैकी आता हे ढवळून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे साधी सोपी अशी आपली खिचडीची रेसिपी आहे. आता याच्यामध्ये आपण छान झाकण ठेवून घेणार आहोत. तर झाकण ठेवले, ती 10-15 मिनटात ही खिचडी उत्तम शिजली जाते. तुम्हाला जर मऊ शिजवायची असेल तर अजून थोडा वेळ तुम्ही खिचडी शिजवली तरी चालते. पहा आता थोडीशी खिचडी आपली शिजायची बाकी आहे, थोडी शिजलेली आहे. तर पहा अशा प्रकारे आता आपण थोडंसं पाणी अजून घालणार आहोत, कारण का थोडी खिचडी कच्ची आहे. आणि आता परत थोडं झाकण ठेवून आपण याला एक छान सुंदर अशी वाफ काढून घेणार आहोत. पहा आता आपण झाकण उघडून बघतोय. बघा खिचडी आपली छानपैकी शिजलेली आहे आणि चवीला अतिशय उत्तम ही खिचडी लागते. तुम्हाला जर आहारात बदल करायचा असेल तर जिभेला चव आणणारी अशी ही खिचडी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही खिचडी बनवा. खूपच छान साधी सरळ सोपी अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा.